नमस्कार मी स्नेहा आपण पाहत आहे साम टी व्ही महाराष्ट्र कॉलिंग या विशेष कार्यक्रमात आपलं स्वागत घराचा तुमच्यावर होणारा परिणाम आणि वास्तुदोष आणि त्यावरचे उपाय काय आहेत याविषयी आपण जाणून घेणार आहोत आणि त्यासाठी आज आपल्यासोबत आहेत आपल्या साम टी व्हीच्या स्टुडिओत आलेल्या आहेत प्रति प्रसिद्ध आणि अतिशय कमी वयात वास्तुतज्ञ झालेले पियुष शिवकुमार श्री सरांचं स्वागत करूया पियुषजी स्वागत तुमचं नमस्कार त्यांची ओळख करून येते पियुष शिवकुमार श्री हे जगप्रसिद्ध ज्योतिर आणि वास्तुतज्ञ पंडित शिवकुमार श्री यांचे चिरंजीव आहेत तसंच ते स्वतः देखील सिव्हिल इंजिनियर आहेत वयाच्या सोळाव्या वर्षापासून पंडितजींच्या हाताखाली पियुषजी हे तयार झालेले आहेत गेल्या चार वर्षांपासून ते वास्तू मार्गदर्शनाचं काम संपूर्ण महाराष्ट्रात करत आहेत स्वतः ते जाऊन विजिट देतात तसंच विना तोडफोड वास्तुशास्त्र निवारण कसं करायचं याबद्दल ते प्रवीण आहेत या विषयात ते प्रवीण आहेत सोळा वर्षांच्या सोळाव्या शतकापासून असलेल्या त्यांच्या आध्यात्मिक परंपरा आणि समाजकार्याचं ध्येय त्यांनी त्यांना जगप्रसिद्ध करेल अशी त्यांची निष्ठा आहे चला तर आता चर्चेला सुरुवात करूया आणि आपण सगळ्यात आधी जाणून घेणार आहोत पियुषजी सगळ्यात आधी मला सांगा की आपली वास्तू ज्यात आपण राहतो hmm. ते किती महत्त्वाचं आहे आपल्या आयुष्यासाठी किंवा आपल्या आयुष्यावर होणाऱ्या त्याच्या परिणामांसाठी ओके okay. सो so वास्तू जे आहे ते आपण ॲप्रॉक्झिमेटली फोर्टी पर्सेंट पण म्हणू शकतो बट हे पर्सन टू पर्सन डायफर करणार आहे फॉर एक्झाम्पल जर काही वास्तू अशा असतात की हेल्थ वाईज जे आहेत ते खूप नेगेटिव आहेत ठीक आहे आणि तुमची हेल्थ वाईज काहीतरी आधी हिस्ट्री असेल का वेळेस ते पत्रिकेमध्येही दिसून येतं जे सर बघतात वडील बघतात माझे सो जर हेल्थवाईज त्यांचा ऑलरेडी इशू असेल आणि ते घर पण हेल्थवाईज जरा प्रॉब्लेमॅटिक असेल तर त्या एका व्यक्तीवर फॅमिलीमध्ये खूप जास्त इफेक्ट पडतो सिमिलरली ग्रोथ वाईज पण त्याचा इफेक्ट कमी जास्त होऊ शकतो हे झाल्यावर मग त्याचे पॉईंट्स भरपूर येतात लाईफमध्ये की मग फायनान्स रिगार्डिंग झालं की एकतर सेविंग्स झालं तुमचे इन्व्हेस्टमेंट झाले फायनान्शियल ग्रोथ झालं त्यानंतर पर्सनल ग्रोथ एक झालं इन केस ऑफ जॉब प्रमोशन झालं बिझनेस वाईज एक ग्रोथ झाली असे भरपूर सगळेच पॉईंट म्हणजे त्यामध्ये आपण म्हणू शकतो अशा yes, uh, आता प्रत्येक घर जेव्हा आपण त्या घरात प्रवेश करतो कुठली घरं उत्तरमुखी असतात कुठली पूर्वमुखी पश्चिममुखी तर दक्षिणमुखी जी घरं असतात त्या घरांचा आपल्या आयुष्यावर कसा प्रभाव पडतो ओके सो एंट्रन्सला आपण एक थर्टी टू थर्टी फाय पर्सेंट कन्सिडर करतो फर्स्ट ऑफ ऑल इम्पॉर्टंट आहे कारण एंट्रन्स म्हणजे फेस ऑफ द हाऊस जसं आपलं एक मुख असतं जसं फेस झालं घराचं तर ते ॲक्च्युअलमध्ये इफेक्ट साऊथच्या सा याचा कसा पडतो की साऊथमध्ये तीन भाग आहेत एक साऊथ वेस्टच्या पार्टमध्ये येऊ शकतो दक्षिण दक्षिणेच्या स्वालला साऊथ ईस्टमध्ये येऊ शकतो साऊथमध्ये येऊ शकतो जर सेंटर साऊथला असेल तर त्याला चान्सेस जास्ती असतात की डिरेक्टली एक आ, हेल्थ वाईज ऑपरेशन वाईज किंवा ॲक्सिडेंट वाईज मे बी होऊ शकतं बट चान्सेस त्याचे जास्तीच असतात साउथ वेस्टच्या साईडला साऊथ वॉलला असेल तर मग कर्ज वाढण्याची जास्त शक्यता असते हेल्थ वाईस तर आहेच आहे बट हळूहळू कर्ज वाढतच जाणं ग्रोथला खूपच जास्ती अडथळे येणं म्हणजे जे गोष्टी ॲक्च्युअलमध्ये पाच ते सहा वर्षात व्हायला पाहिजेल ते आपल्याला दिसतात की ऑलमोस्ट दहा पंधरा वर्षे गेलेत नकळत जवळचे लोक आपल्याला दिसतात की पुढे जायला लागले <laughs> हे असं एक त्या साईडच्या साऊथ वेस्टच्या याच्यात येतं साऊथ ईस्टच्या साईडला सुद्धा तसं साऊथ ईस्टचा आग्नेयचा म्हणजे साऊथ भिंतचा सा एंट्रन्स तसा चांगला असतो <laughs> फायनान्स वाईज बट आपण कधी कधी हेही बघतो की जर हेल्थवाईज पत्रिका एकाची कोणाचाराची वीक असेल तर मग त्यांच्यावर भरपूर प्रभाव जास्ती पडण्याची शक्यता आहे आणि लग्नाशी रिलेटेड थोडासा डिले येऊ शकतो बट जसं मी म्हणलं की बाकीचे फॅक्टर्स पण इम्पॉर्टंट पेशंट फक्त एंट्रन्सवर नाही आहे पण डेफिनेटली एक सिमिलर इफेक्ट एक हेल्थवाईज आपल्याला हे दिसून येतात साऊथच्या याच्यामध्ये नक्कीच पियुषजी आणखी एक महत्त्वाचं बऱ्याचदा आपण एखाद्या नवीन घरात राहायला जातो की तेव्हा सुरुवातीला आपल्याला तर सगळं छान वाटतं मात्र हळूहळू त्या वास्तूचा प्रभाव आपल्याला दिसायला लागतो काही अडचणींच्या बाबतीत अडचणी येतात किंवा कधी कधी -कद कुठली संकटं येतात किंवा कुठली कुठली गंडांतरं येतात तर मला एक हे विचारायचं आहे की या वास्तूतल्या नेमक्या नेमक्या कोणत्या अशा कोणत्या मुद्दे आहेत जे आपल्यावर खरंच प्रभाव पाडतात okay. जसं की तुम्ही मगाशी म्हणाल की hmm. आपण त्या वास्तूत कुठल्या दिशेने शिरतो किंवा त्याचं मुख कुठल्या बाजूला आहे प्रवेशदार hmm. कुठल्या बाजूला आहे ते महत्वाचं आहे आणखी कुठल्या कुठल्या गोष्टी आहेत Uh, आता त्यातले ते म्हणजे सगळेच पार्ट्स आले एक म्हणजे बेडरूम आलं मेन म्हणजे वॉशरूम एक आहेच आहे त्यामध्ये बिकॉज कसं आहे की वॉशरूम आपण आधीच्या काळात बघतो की बाहेरच बांधायचे सो so, हे बेसिक काही लोकांना माहिती असेल पण आता आपल्याकडे प्रॅक्टिकली ऑप्शन नाही आहे फ्लॅट्समध्ये वॉशरूम असतात तर आता ज्या साईडला ते वॉशरूम असेल त्याप्रमाणे त्याचा इफेक्ट पडणार नॉर्थच्या साईडला वॉशरूम असेल तर फा फायनान्स गेन आणि त्यानंतर पैसे अडकणं वगैरे ह्याच्याशी रिलेटेड जरा असे प्रॉब्लेम येतात बिझनेसमध्ये असेल त्या आणि त्या घरात जर नॉर्थच्या वॉशरूमला असं नॉर्थच्या साईड वॉशरूम असेल तर ऑपॉर्च्युनिटीजमध्ये कमी कमी ऑपॉर्च्युनिटीज येणार नंबर ऑफ ऑपॉर्च्युनिटी असं म्हणतो नॉर्थ वेस्टला असेल तर बिझनेस रिलेशनमध्ये काय ना काहीतरी ऑब्स्टेकल्स येणं आपण जे कोटेशन दिले लोकांना ते खूप वेळा जास्त डिसअप्रूव्ह होणं हे सगळ्या गोष्टी होतात शेवटी शेवटी प्रोजेक्ट कम्प्लीट करताना इन केस ऑफ आर्किटेक्ट इंटेरियर हो वगैरे किंवा कुठल्याही बिझनेसमध्ये शेवटी शेवटी जास्ती अडथळे येणं हे पण आपल्याला दिसून येतं आता एक वॉशरूम तर नसतं टू बी एच मध्ये दोन असतात मग ते मिळून एकत्र इफेक्ट देतात असं येतं नॉर्थ ईस्ट सगळ्यात वर्स्ट असं म्हणेल नॉर्थ ईस्ट आणि ब्रह्मस्थानला कारण हे दोन अशा गोष्टी आहेत की सगळ्याच लाईफमधल्या सगळ्याच पार्ट्सला जास्त इफेक्ट होतं कारण हेल्थ वाईज ही होतं त्यानंतर एकाने एका तरी खूप मेजर हेल्थ जास्ती प्रॉब्लेम्स येण्याचे चान्सेस आहेत ग्रोथ वाईज सुद्धा डेफिनेटली येतात बट uh, जसं मी म्हटलं बाकीच्याही इम्पॉर्टंट आहेत गोष्टी बट हे दोन सगळ्यात क्रिटिकल आहेत म्हणजे आम्ही मोस्ट ऑफ द टाईम्स म्हणतो की हा फ्लॅटमध्ये भलेही रेमेडीज आहेत आमच्याकडे मिररचे वगैरे बट <laughs> नॅचरली जरा फ्लॅट तसा नसेल की नॉर्थ ईस्टला वॉशरूम असेल मिरर <laughs> आम्ही देऊ शकतो जसं की हा एक मिरर आहे जो कुठल्याही वॉशरूम्सला तुम्ही लावू शकता हा दोष नाशक मिरर आहे मागे यंत्र आहे त्याच्या जे वीस फुटापर्यंत समोरचं रिफ्लेक्शन घेऊन मागे न्यूट्रलाईज करतं प्रॉब्लेम घालवतो बट तरी नॉर्थ ईस्टचा वॉशरूम किंवा ब्रह्मस्थान असं ब्रह्मस्थानला वॉशरूम असेल तर आम्ही प्रिफर करतो की जास्त युसेज नको त्याचा किंवा तुम्ही कमोड शिफ्ट केलेलं बरं अच्छा पर, अच्छा पियुषजी एक श्रावणी म्हणून आमचे प्रेक्षक आहेत त्यांना तुम्हाला okay. प्रश्न विचारायचा आहे श्रावणी okay. जी स्वागत आहे तुमचं विचारा सरांना प्रश्न विचारा नमस्कार सर मी श्रावणी बोलतेय ठाण्यावरनं ओके सर आमच्या इथे म्हणजे खूप काम करून सुद्धा ना खूप अडथळे येत आहेत आणि जवळपासचे लोक आमच्याहून पुढे चालले आहेत पण आमची काही प्रगतीच होत येत आहेत असं म्हणायचं सेम मी म्हणलं मोस्ट ऑफ द टाइम्स असं वाटतं की साऊथ वेस्ट एंट्रन्स असावा ऑरेस साऊथ वेस्ट जो आहे तो त्यांच्या घराचा कट असावा हे प्लीज तुम्ही एक नक्की चेक करून घ्या आणि त्याला भरपूर गोष्टी असतात आता साऊथ वेस्ट कट झाल्यानंतर अजून एक पार्ट असा असू शकतो की जे जे मी म्हटलं नॉर्थ ईस्टच्या साईडला वॉशरूम असेल तर त्यामध्येही सगळ्यांनाच खूप जास्ती अडथळे येणं <laughs> हे एक होतं त्यानंतर ब्रह्मस्थानला असेल तर तो एक येतो परत हे जरी दोन्ही नीट असेल आणि एन्ट्रन्स एक न्यूट्रल असेल म्हणजे सेंटर ईस्ट किंवा सेंटर वेस्टला एकदम सेंटरला मोस्ट ऑफ द केसेसमध्ये नसतो तो म्हणजे एखादा आपण रेक्टँगल काढला त्याच्या ईस्ट किंवा वेस्टला असेल तर तो एक न्यूट्रल एंट्रन्स कन्सिडर करतो बट मग फायनान्शियल गेन म्हणजे जसं म्हणतात की फायनान्शियल गेन एक इम्पॉर्टंट आहे तर मग त्या केसमध्ये साऊथ ईस्ट कट आहे आणि मग प्रमोशनला ऑब्व्हियसली इन्कम वाईज पण गेन होणार ना मग साऊथ ईस्ट कट आहे त्यामुळे सुद्धा प्रमोशन थांबायचे चान्सेस असतात हेही एक होतं असे भरपूर गोष्टी आहेत त्यामध्ये हे नक्कीच करा नक्कीच तर जी प्रत्येक प्रत्येक वेळी अपॉइंटमेंट घेऊन तुमच्या घरी येऊन खरं तर तुमची विजिट करू शकतात आणि तुमच्या घरात काय दोष आहे तुमच्या वास्तूत काय दोष आहेत हे तुम्हाला सांगू शकतात आणि त्यावर विना तोडफोड त्या वास्तुदोषांवर विना तोडफोड उपाय तुम्हाला नक्कीच ते सांगतील तुम्हाला सुद्धा जर पियुष सरांची अपॉइंटमेंट हवी असेल तर स्क्रीनवर जे नंबर दिले आहेत ते तुम्ही पुन्हा एकदा नोट डाऊन करून घ्या आणि त्यावर संपर्क संपर्क करून तुम्ही पियुषजींना आमंत्रित करू शकता तुमच्या घरी वास्तुविजिटसाठी यानंतर तर अशा अनेक जणांनी खरंतर पियुषजीना बोलावलेला आहे आणि पियुषजी खरंच तुम्ही अनेकांच्या घरी गेलेले आहात आणि त्यांना खूप चांगले अनुभव आलेले आहेत त्यापैकी काहींच्या प्रतिक्रिया आपल्याकडे आहेत ते आपण आहे पाहूया नमस्ते मेरा नाम है प्रिया शर्मा हमारा केटरिंग का बिझनेस है जैसे की सब जानते हैं कोविड के दौरान काफी सारी इंडस्ट्रीज को खूब नुकसान हुआ है उसमें से एक इंडस्ट्री फूड इंडस्ट्री भी थी हमारा केटरिंग का काम न होने की वजह से हमें खूब मेंटल स्ट्रेस और मेंटल स्ट्रेस की वजह से फिज़िकल स्ट्रेस हो रहा था हम हमें हमारे रेफरेंस से पीयूष जी का हमें कांटेक्ट मिला हम उन्हें विज़िट करने गए अपॉइंटमेंट लेने के बाद जब हम वहाँ गए उन्होंने हमारी सारी प्रॉब्लम सुनी एंड फिर वो हमारे घर विजिट करने आए विज़िट करने के बाद उन्होंने देखा कि यहाँ पे कुछ रेमेडीज की ज़रूरत है उन्होंने हमें रेमेडीज के दौरान कुछ यंत्र मिरर्स और बाकी सारी भी चीज़ें थी जो हमारे लिए ज़रूरी थी वो लेने के बाद तीन महीने के बाद ही हमने नोट किया कि हमारे घर में जो बीमार थे थोड़ा मोटा रोज कभी कुछ दुखना कभी क्या कभी क्या वो अभी बिल्कुल नहीं है और फाइनेंशियली भी काम के दौरान भी हम काफी ट्रैक पे आ गए हैं थैंक यू पीयूष जी जो आप आए और आपने हमारे फेस पे वापस से स्माइल लाया थैंक यू तर पियुषजींनी ज्यांच्या घरी जाऊन विजिट केली होती आणि त्यांतल्या दोषांचं निवारण करून त्यांना एक सुखकर आयुष्य देऊ केलं होतं अशांची प्रतिक्रिया आपण पाहिली तुम्हीसुद्धा याचा लाभ घेऊ शकता तुम्हाला जर पियुषजींना वास्तुविझिटसाठी घरी बोलवायचं असेल तर स्क्रीनवर जे नंबर दिले ते तुम्ही नोट डाऊन करून घ्या आणि त्यावर संपर्क करून तुम्ही पियुषजींना विजिटसाठी बोलवू शकता आणि तुमच्या सगळ्या वास्तुदोषांचं निवारण करून एक सुखी समाधानी आयुष्य आणि एक निर्दोष वास्तूत राहण्याचा अनुभव तुम्ही घेऊ शकता यानंतर एक छोटासा ब्रेक ब्रेक नंतर आपलं स्वागत पियुषजी आणखी एक प्रेक्षक आपल्या सोबत जोडल्या गेलेल्या आहेत अश्विनीजी त्यांचा कॉल घेऊया आपण अश्विनीजी तुम्हाला पियुष विचारायचा आहे विचारा हॅलो हा बोला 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 हॅलो हा बोला प्रश्न विचारा हा मी अश्विनी होकाडे बोलते घरात पैसे टिकत नाही आणि खर्च पण खूप होतोय त्यासाठी काय करावं लागेल पैसे टिकत खर्च खूप बरोबर सो जर फायनान्शियल ह्याच्यात बघितले की घराप्रमाणे वास्तूप्रमाणे साऊथ इस्ट कट असणं एकतर गेनचा एक प्रश्न येतो त्यामध्ये की त्यातच खूप अडथळे येतात भरपूर आपण असं बघतो की नेमकं अशा जागेवर जॉब लागतो तर सॅलरी द्यायला खूप डिले करतात तर मग नेमकं नेम mm -hmm. ते वास्तूमुळे सुद्धा हा एक प्रॉब्लेम होतो की तशा टाईपची ऑपॉर्च्युनिटीज नेमकं मिळते तिथंच जॉबला लागतो असंही होतं लोकांचं एल्स बिझनेस वाईज जर आपण म्हटलं फायनान्स घेणं आता कसं आहे फायनान्स ही अशी गोष्ट आहे जेवढं मिळेल तेवढं कमीच असतं माणसाला खरं व्हायला गेलं तर बट ॲटलीस्ट सगळ्यांचे नीड्स कम्प्लीट व्हायला पाहिजे तुम्हाला ऍटलीस्ट ते कंटिन्युअस टेन्शन नाही राहायला पाहिजे की आता हा महिना अख्खा कसा काढायचा आणि थोडेसे सेव्हिंग्स असायला पाहिजे एक पुढच्या दोन तीन महिन्याचे सुद्धा आणि इवन एक लाईफ एक असतं ना की रिटायरमेंट नंतर असायला पाहिजे थोडं ट्रॅव्हल करायची इच्छा असते लोकांची त्याप्रमाणे सो मग हे सगळे गोष्टी जेव्हा साऊथ इस्ट कट किंवा नॉर्थच्या साईडला वॉशरूम किंवा नॉर्थच्या साईडला कट असलं तर मग शंभर टक्के खूप फायनान्स रिलेटेड इश्यूज यायला लागतात ते सोडून अजून एक आहे की एक योग्य जागा असते थे पैसे ठेवायची तर मग ते कुठं ठेवायचं तर तुम्ही कुठल्याही रूममध्ये प्रिफरेबल इन बेडरूम ऑब्व्हियसली कारण लॉकर जे आहे ते आपण बेडरूममध्येच ठेवतो सो ते तुम्ही तुमच्या बेडरूमच्या नैऋत्येला म्हणजे साऊथ वेस्टला उत्तरेकडे फेस करून कपात ठेवणं म्हणजे त्यामध्येच लॉकर ठेवणं आणि त्यामध्ये तुम्ही पैशांमध्ये एक साठून राहायला पाहिल आणि त्यामध्ये वाढ व्हायला पाहिल त्यासाठी हे एक मनीबॉक्स म्हणून एक प्रोडक्ट आहे आमचा ज्यांनी खूप लोकांची वाढ झाली इवन ज्यांनी आत्ता एक एक्सपिरियन्स तुम्ही जो बघितला असेल <laughs> तर त्यांना तीन महिन्यात फरक पडायचं कारण हे एक प्रोडक्टसुद्धा आहे स्टार्टिंगनं तर त्यांनी फक्त तीनच प्रोडक्ट घेतलेले आणि एक बालाजी फ्रेम म्हणून आहे हा एक ही एक बालाजी फ्रेम म्हणून आहे तर ह्याचं वैशिष्ट्य म्हणजे ऍक्च्युअल मध्ये मी भरपूरव्या काही काची सिच्युएशन खूपच वाईट असते तर मग त्या केसमध्ये मी त्यांना एकदम जे नेसेसरी प्रोडक्ट्स आहेत ते त्यांना मी सांगतो आणि भरपूर बालाजी फ्रेम किंवा मिररनीच लिटरली ज्या लोकांना फायनान्शियल खूप खर्च वगैरे हो होत होते <laughs> आणि एकदमच जॉब मधूनच निघून गेला हे सगळ्या गोष्टी होते किंवा बिझनेस वाईज सुद्धा डील्स अजिबात क्रॅक वगैरे होत नव्हते <laughs> म्हणजे दहा डील्समधनं एखाद्या एखाद दुसरं काहीतरी कोटेशन पाठवल्यावर सगळे कंप्लीट व्हायचे हो ते बालाजी फ्रेम आणि थोडे दोन तीन मिरर लावण्यानेच त्यांच्या भरपूर गोष्टी सॉल्व्ह झाले त्यांचं इन्कम डायरेक्ट पंधरा ते वीस टक्के डिरेक्टली वाढलं दोन महिन्यात फक्त म्हणजे मी पण शॉक्ट होतो की आपल्याला आम्ही कसं मॅक्झिमम एक सांगतो की सहा महिने मॅक्झिमम पर्सन टू काही लोकांना आठवड्याभरात वगैरे फरक पडतो पण आम्ही स्वतः सरप्राईज होतो की कधी कधी खूपच मोठा इफेक्ट पडतो कर्मांचा पण एक थोडासा त्यामध्ये भाग असतो आणि खर्च मी जसं म्हटलं प्रॅक्टिकली सुद्धा कसं आहे भरपूर असं होतं की आम्ही जेव्हा हे सगळे देतो प्रोडक्ट त्यानंतर त्यांचा फायनान्स गेन तर होतो पण आता ते गेन होते म्हणून अजून खर्च करतात तुम्ही प्रॅक्टिकली हे पण चेक केलं पाहिजे की आता सगळे कम्प्लीट झालेत तर थोडं सेविंग तुम्ही प्रॅक्टिकली ऑब्व्हिअसली ठेवलं पाहिजे पण गेन शंभर टक्के होतो टर्न ओव्हर वाढतो यात काही डाऊट मला असं म्हणायचं की जी धनसंपत्ती येते त्याचा विनियोग पण व्यवस्थित व्हायला हवा हो oh, प्रॅक्टिकली पण केलंच पाहिलं म्हणजे मी तुम्हाला सगळं वास्तू प्रोडक्ट वर दिले आणि तुम्ही काहीच कष्ट नाही केले तर मग काहीच होऊ शकत नाही पण तुम्ही खूप कष्ट करताय किंवा मीडियम जरी कष्ट करताय आणि तुम्हाला दिसतंय की अरे आउट ऑफ नवर मलाच खूप जास्ती अडथळे कशी येत हे शंभर टक्के वास्तूचा प्रॉब्लेम असतोच असतो त्यात काही डाऊटच नाही आणि असं प्लॅन बघून लगेच कळतं कुठला प्रॉब्लेम येते सगळे लोक म्हणजे काही काही लोक म्हणतात ना विश्वास नाही वगैरे असे भरपूर लोक असतात मी व्हिजिटला जातो जेव्हा फॅमिलीजमध्ये तर असं असते की फक्त एकच व्यक्तीला विश्वास असतो आणि तोच व्यक्ती मला तिकडे बोलवतो एखादी बायको किंवा नवरा कोणीतरी त्यांचा असेल ते आल्यावर मग मी फक्त पाणी पितो युजली स्टार्टिंग कारण ते ब्रेनचं स्पीड फास्ट लागतो मला बोलायसाठी खाल्लं की मग ते कम्फर्ट मोडमध्ये जातो ते जमत नाही ते तर पाणी पिल्यानंतर मग बाकीच्यांना थोडा विश्वास नाही ते सांगतात मी मी फक्त एक आधी चक्कर मारून येतो बसून फक्त सांगतो काय प्रॉब्लेम येते तेव्हाच ते शॉक्ट असतात कारण <skri> एका <manufacture> <kalladhi> नवीन व्यक्तीला कसं काय माहिती काय प्रॉब्लेम येते <skri> तेवढंच ही ना प्रूफ प्रूफसाठी अजून काही गरजच नाहीये <skri> ऍक्च्युअल मध्ये मग त्यानंतर त्यांना लक्ष येतं रेमेडी देतो मी त्यांना हे सुद्धा सांगतो की हा या, या रेमेडीचा फरक आणि हे जे सगळे सा जागा सांगतोय तुम्हाला फर्निचर वूवमेंट वगैरे हो त्याने जवळजवळ तुम्हाला एक तीन ते सहा महिन्यामध्ये म्हणजे एक्झॅक्टली किती वेळात फरक पडेल कुठल्या कुठली गोष्टी कम्प्लीट होतील कारण अनरिअलिस्टिक पण ठेवू नाही शकत आपण की आज ठरवू की नाही माझा डायरेक्ट इन्कम कोणाचं तरी आहे बाबा थर्टी लॅक्स आणि मला पुढच्या वर्षी तीन कोटीस पाहिला असं असं होऊ नये लॉजिकली तर थोडं तरी पॉसिबल पाहिजे त्यामध्ये म्हणजे जॉबमध्ये तरी ऑब्व्हिअसली पॉसिबल मध्ये म्हणू शकतो की आम्ही करून पण इव्हन लोकांचं मग हे जे आहे की प्रॅक्टिकल सुद्धा ऑब्व्हियसली इम्पॉर्टंट आहे आणि विश्वास इफेक्ट पडणार आहे इट इज ऑलवेज बेटर की तुम्ही चेक केलेलंच बेटर आहे त्यामध्ये स्वतः स्वतः चेक करणं थोडं चुकीचं हेही म्हणेल कारण गुगलवर नाही आपण चेक करतो नाही कारण सोनाराने कान टोचा आपण असं म्हणूया कारण सोनाराने केव्हाही चांगले आणि पियुषजींनी खरं स्वतःच्या वास्तुशास्त्राच्या अध्ययनाने त्याच्या अभ्यासाने आणि त्याच्या सखोल ज्ञानाने अनेकांच्या घरातले वास्तुदोष आहेत त्यांचं निवारण केलेलं आहे त्यापैकी काहींच्या प्रतिक्रिया आपण पुन्हा एकदा पाहूया नमस्कार माझे नाव सविता खंडागळे मी निगडी येते वास्तव्य आहे माझे मिस्टर इंजिनियर आहेत मला दोन जुळ्या मुली आहेत काही वर्षापूर्वी मला सरांबद्दल माहिती मिळाली मग मी सरांची अपॉइंटमेंट घ्यायची ठरवली मग मी सरांच्या ऑफिसमध्ये गेल्यानंतर माझ्या दोन मुलींबद्दल सरांचं मार्गदर्शन घेतलं कधी कधी आपल्या काय होतं वास्तूमध्ये म्हणजे पत्रिकेतच दोष असतात असे काही नाही तर आपल्या वास्तूमध्येही काही दोष असतात आणि पियुष सरांनी घरी आल्यानंतर चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन केलं आणि भरपूर वेळ दिला सिस्टम मध्ये राहत असल्यानंतर आपल्याला काही चेंजिंग म्हणजे तोड नाही नाही येत त्याच्यासाठी एकदम सरांनी सोप्या पद्धतीने सगळे उपाय सांगितले रेमेडीज सांगितली आम्हाला छान वाटलं आणि आम्ही ते सगळ्या रेमेडीज यूज करतो आम्हाला घरामध्ये खूप छान वाटतं ते केल्यानंतर आपल्याला बऱ्यापैकी फरक पडतो प्रत्येकाने म्हणजे सरांच्या सरांनी सरांच्या अपॉइंटमेंट घेऊन मार्गदर्शन घ्यावे एवढंच वाटतं मला छान सरांबद्दल शिवकुमार सरांचाही मला छान अनुभव आहे आणि पियुष सरांचाही मला खूप छान अनुभव आहे पियुषजी ही प्रतिक्रिया तर आपण पाहिली पण बऱ्याचदा काही लोकांची ही सुद्धा तक्रार असते मला वाटतं तुम्ही ज्यावेळी वास्तुविजेतला जात असाल तेव्हा तुम्हालाही लक्षात येत असेल की लोक असं सुद्धा म्हणतात की माझं दोष माझं घर जे आहे ते मी पूर्ण दोषरहित वास्तुशास्त्राप्रमाणे डिझाईन केलेला आहे करून घेतलेला आहे मात्र तरी सुद्धा आम्हाला अडचणी येतात याचं कारण काय असू शकत जर तुम्हाला भरपूर अडचणी येत आहेत अडथळे येत आहेत गोष्टींमध्ये करायला तर मला वाटतच नाही की ते वास्तुप्रमाणे असो आणि तुम्ही कुठल्या बेसिसवर ठरवता यावर इम्पॉर्टंट आहे काही लोक काहीतरी ठराविक एकदम एक्सपर्ट कन्सल्टंट न असलेल्या फक्त कमी चार्जेस आहेत म्हणून त्याकडनं बेसिक गोष्टी करून घेतात आणि झालं वास्तू असं वाटतं त्याची लोकांची चूक नाही आहे काही कन्सल्टंट अर्धवट नॉलेज असल्यामुळे त्या एन्टायरली परफेक्शननी काम न केल्यामुळे त्यांना त्या बाकीच्या लोकांना इफेक्ट मिळत नाही काही लोक गुगल करतात म्हणजे आपण आजकाल बघतो ना प्रॉब्लेम की हे वाईज जरी असेल तरी सुद्धा पहिल्यांदा गुगल केल्यावर मग टेन्शनची गोष्ट आहे कारण मी तर भरपूर केल्यामुळे आधीचे आधी जेव्हा केलं तेव्हा मला कॅन्सरच दिसायचं काही गोष्टींना म्हणजे अशा गोष्ट आहे ती सो गुगल शेवटी कोणाच्या थॉट्स आहेत आणि ते एक ऑटोमेटेड गोष्ट आहे इट इज ऑलवेज बेटर की तुम्ही ऍक्च्युली प्रॅक्टिकली भेटून सगळं करा तुम्ही गुगलवर गेलात तुम्हाला मल्टिपल नंबर ऑफ ओपिनियन्स वगैरे भेटतील हे असं पाहिलं तसं पाहिजे असं पाहिजे आता प्रॉब्लेम काय होतं माहिती आहे की त्याने माणूस खूप कन्फ्यूज होतो की तर काय केलं पाहिजे ते कारण खूप वेगवेगळे ओपिनियन ऐकतो आणि एक साईडला एक हा म्हणतो एक साईडला ते म्हणतोय त्यांच्या एक्सपिरियन्स आणि याच्याने कारण जुन्या ग्रंथांमधून भरपूर लोकांनी वाचलं नाही आहे समजून घेतलेलं नाही आतून नुसतं वाचले एक्सपिरियन्स म्हणजे एक असतं की बाबा लिहिलं कुठेतरी लिह आणि त्याप्रमाणे तुम्ही नॉलेज सांगता एक असतं की वाचलंय तुम्ही एक्सपिरियन्स केलंय बघितलंय ऑब्झर्वेशन थ्रू की खरंच वर्क होतं की नाही कुठली गोष्ट बेस्ट आहे मग तीच आपण ॲक्च्युली कॅरी फॉरवर्ड करून लोकांना सांगितलं पाहिजे ते पण भरपूर केसमध्ये होत नाही म्हणून लोकांना इफेक्ट येत नाही असं पण आहे तर मग लोकांचं कसं होतं हे गुगल वगैरे केलं किंवा यूट्यूबवर बघितलं कन्फ्यूज होऊन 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 सगळं ट्राय करण्यामध्येच वेळ जातो आणि <laughs> तीच वाईट गोष्ट आहे म्हणजे टाइम आणि एनर्जी हे दोन गोष्ट आहेत मागाशी पण मला म्हणत होतो मी की टाईम आणि एनर्जी हे दोनच गोष्ट आहेत जे तुम्हाला परत भेटू शकत नाही काही झालं तरी सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट आहे म्हणजे आता ह्याच्यामध्ये सुद्धा कसं आहे की तुम्ही जर असेच वेगवेगळे दरवेज दर वे गुगल करून किंवा ह्याच्यावर करत बसला की हळूहळू मी क्लायंट मला भेटतात की आम्ही हे प्रयत्न केला ते प्रयत्न केला मी म्हटलं त्यापेक्षा भेटला असता ना तुम्ही आणि काही असे पण सांगतात लोक की आम्ही दोन तीन वर्ष झाले तुमच्याकडे तुमचा शो बघत होतो किंवा युट्यूबवरती आम्ही तुमचे व्हिडिओज बघितले पण मग ते एवढ्या लेट आलेले असतात की प्रॉब्लेम एवढा मोठा झालेला असतो की आम्ही सॉल्व करू शकतो ऑब्व्हिसली नो no डाऊट पण त्याला सुद्धा वेळ लागणार आता इंटेन्सिटी ऑफ प्रॉब्लेमवर डिपेंडंट आहे ना uh -huh. तुम्हाला लक्षात येते तुम्हाला प्रॉब्लेम सिम्पल आहे चेक तरी करा ॲटलिस्ट जर uh -huh. तुम्ही स्वतःच त्याचा निष्कर्ष लावायला गेला किंवा तुम्हाला असं वाटलं की वास्तूप्रमाणे सगळं बरोबर आहे आणि वास्तू म्हणजे एवढंच आहे तर एवढं सिम्पल नाही येतं ते म्हणजे इट इज ऑल्सो कॉम्प्लेक्स की असं नाही की ते एबीसीडी सारखं त्यामध्ये भरपूर पॉईंट्स येतात <coughs> त्यामुळे जसं आर्किटेक्चर वास्तू म्हणजेच आर्किटेक्चर होतं ॲक्च्युअलमध्ये हे माहिती नसतं इंडियन आर्किटेक्चर असं म्हणू शकतो त्याला मी तर त्यामध्ये सिव्हिल हे ते सगळे गोष्टी येत होते बट ते वेगळ्या टाईपनी म्हणू शकतो आणि आधीच्या काळातली गोष्टी होते सो ते खूपच कॉम्प्लेक्स आहे मंदिराचे डिझाईन्स वगैरे मंदिर कसं असायला पाहिलं वगैरे असं भरपूर त्यामध्ये शास्त्र आहेत म्हणून ते एक इग्नोर करणार सायन्स डेफिनेटली आणि एवढं इझी तर नाही की कुणी लगेच दोन वर्ष शिकेल नॉर्मली सुद्धा नक्की जर तुम्हाला सुद्धा असं वाटत असेल की तुम्ही राहताय त्या वास्तूत किंवा तुम्ही आता राहायला जाणार आहात किंवा तुम्हाला कुठलीही नवीन वास्तू बांधायची असेल आणि ती वास्तू तुम्हाला दोषमुक्त हवी असेल तर तुम्ही नक्कीच पियुष शिवकुमार श्री यांना संपर्क साधू शकता त्यांना तुम्ही बोलवू शकता ते नक्कीच तुमच्या घरी येतील तुमच्या वास्तूचं परीक्षण करतील आणि त्यावर काही दोष असतील तर त्याचे निवारण करण्यासाठी काही विना तोडफोड वास्तुशास्त्राचे उपाय तोडगे हे नक्कीच देतील त्यामुळे नक्कीच तुम्ही पियोजी संपर्क करा पियोजी तुम्ही इथ आला यास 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 तो तो इथे आला तसले खूप खूप आभार त्यानंतर आपण पुन्हा भेटणार आहोत पुढच्या मंगळवारी म्हणजे तेवीस एप्रिलला याच वेळी याच दिवशी या स्टुडिओमध्ये तोपर्यंत नमस्कार यानंतर आपण इथेच थांबतोय नमस्कार